हे जे पिंजर घेऊन आलो आपण त्याच्यामध्ये आता आंबे घालणार आहोत पिकायला. काही कॉमेंट ज्या वाचल्या त्या हिशोबानं बऱ्याच लोकांना तीळ कसा असतो नेमका ते माहिती पण नाही आहे. हे आता आपण एक थर आंब्याचा घातलेला आहे, याच्यावरती आणि पिंजर टाकायचा आहे.
व्हिडिओ खराब
एक जुनी आठवण म्हणून ह्या वाकळा बघितल्या जातात.
तर आता मी हॉटेलमध्ये आलेलो आहे. आपल्याकडे जी लाकडं सांगितलं होती ती येणार आहे टेम्पो थोड्या वेळानंतर. ते आता कुठे टाकायचे ते बघूया. बहुतेक करून वल्ली असेल तर बाहेरच टाकावे लागतील थोडा दिवस.
संध्याकाळचे साडेसहा वाजले असतील आणि वातावरण एवढं गच्च झालं आहे. तर मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज सकाळी जे आपल्या मागच्या वेळी आंबे आपण काढले होते झाडावरचे पाठीमागचे जे होते ते आता राहिलेले आंबे आज काढलेले आहेत, ते आता पिकत घालायचे आहेत आपण.
पाठीमागच्या झाडाचं आंबा जेवढं राहिलं होतं तेवढं काढलं आणि आता हो बघा इकडं.
आंबे काढून घेऊन आल्यानंतर मी आलो शेतामध्ये, कारण इथं थोडंसं काम होतं. आपण इथं एक दोन तीन सरीमध्ये तीळ घातला होता आणि तो ॲक्च्युली गेलेला आहे पुढे. पुढे म्हणजे तो कापला पाहिजे होता एक आठवडाभरापूर्वी, पण आता हे पुढे गेला त्याच्यामुळे काय व्हायला लागले, तीळ जसा आपण कापतोय तसा तो झाडायला लागला आहे सरीमध्येच. तिळाचे जे दाणे आहेत आतले ते तीळ पडतोय खाली. तर हा कापलेला तीळ आपण शेता शेजारी स्थित शेतामध्ये वाळत घातलेला आहे. बराचसा तीळ अर्थातच आपल्या सरीमध्ये झाडलेला होता. आता जो राहिला आहे जो मिळेल तो ठीक आहे. तीळ कापून वाळत घालून आल्यानंतर आपण हे आता पिंजर घेऊन आलो आहे. हे पिंजर आपण आणलं आहे आंबे पिकत घालण्यासाठी. हा जो आंबा उतरला आपण तो पहिला आता धुवून घेऊन त्याला स्वच्छ कपड्यांनी पुसून त्याच्यानंतर हा पिकत घालणार आहे. आता इकडे ह्या पाठीमागच्या बाजूला आंबा धुवून स्वच्छ पुसून मी देतोय. हा शिवण आपला घेऊन झाला आहे तिकडे पिकत घालण्यासाठी. तर आपण हे आंबे आता घातलेले आहेत पिकत. ही एक ओळ झाली, याच्यावरती आणि पिंजर हातरून परत दुसरा लेअर ठेवायचा आहे, कारण आंबे खूप जास्त आहेत आणि जागा कमी आहे, अपुरे, त्याच्यामुळे एकावर एक असे आंबे आपण टाकणार आहोत. ही आपल्याला दुसरी लेअर पण झालेली आहे. याच्यावरती पिंजर वगैरे हातरणार आणि हे पॅक करून ठेवणार. याला ऊब देण्यासाठी काही हातरून वगैरे काहीतरी ठेवावं लागेल, कारण जेवढी चांगली ऊब तेवढं चांगलं आंबं मिळतील पिकलेले.
हे आंबे आपण आता पिंजरामध्ये घातलेले आहेत पिकत आणि याच्यावरती ऊब द्यायचा हातरून म्हणून ही वाकळा आपण हातरलेले आहेत. वाकळा हा कन्सेप्ट तुम्हाला माहिती आहे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. हे एक जुनी म्हणजे आत्ताच्या लोकांना हे जमणार पण नाही आहे. जुनी माणसं ही वाकळा वगैरे हातावरती शिवून बनवायचे. माझी आजी पणजी या सर्वांनी बनवून ठेवलेलं होतं. आता दोन आठवण त्यांची म्हणून दोन वाकळा आमच्याकडे शिल्लक आहेत, सुस्थितीत आहेत, या वापरत नाही आम्ही पण आहेत आपल्याकडं. पण एक जुनी आठवण म्हणून याच्याकडे बघितलं तर खूप छान वाटतं.
तर आता मी हॉटेलमध्ये आलेलो आहे. आपल्याकडे जी लाकडं सांगितली होती ती येणार आहे टेम्पो थोड्या वेळानंतर. ते आता कुठे टाकायचे ते बघूया. बहुतेक करून वल्ली असेल तर बाहेरच टाकावे लागतील थोडा दिवस. ऊन असं दिवसभर थोडीफार वाळतील, नाहीतर जर वाळलेले असतील बऱ्यापैकी तर पाठीमागच्या बाजूला जी आपण साईडला परवा जी ताडपदरी लावली होती निघालेली, तिथून वाट करून मग पाठीमागच्या बाजूला डायरेक्ट उतरायचे आहेत. जर बाहेर टाकायची झाली तर मग सध्या ती आता तिकडच्या बाजूला नाही टाकू शकत, थोड्या दिवसासाठी इथे ह्या कोपऱ्यामध्ये ठेवायची म्हणतोय मी. ज्या दिवशी आत ठेवायची इथूनच ती पडदिशी आतमध्ये घेता येतील. आता वाट बघतो टेम्पोची, आल्यानंतर मग ती लाकडं वगैरे उतरून घ्यायची. त्याच्यानंतर मग जायचं आहे मला कोण्याला, जिथं एक निरगेल कापायची आहे. थोडंफार तिथं कापलेली लाकडं पण आहेत ती पण आणायची आहेत. तर आज बरंचसं या सुट्टी दिवशी कामं करून घ्याय चालू आहेत. हां घेतो.
संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि वातावरण एकदमच बदललं आहे. मगाचपासून असं पावसाचं वगैरे वातावरण नव्हतं, पण सडनली एवढं वातावरण बिघडलं आहे भयानक.
फ्लॅश होता, फ्लॅश फोटो काढायला आलाय निसर्ग. खतरनाक वातावरण झालंय पावसाचा. पाऊस खूप मोठा येणार आहे. आम्ही आता घरामध्ये, आज हॉटेल चालू नाही आहे कसं पण. पाणी बंद करून गेला ते.
घरी प्यायचं पाणी सोडलं होतं आता, आणि हे वातावरण बदललेलं बघून ज्यांनी पाणी सोडलं होतं ते बंद केलं आणि गेलेत घरी. तर आज आपल्याकडं जेवायला आले होते जे परवा भाचीचं आणि मेहुण्याचं जे लग्न आपण लावून दिलं ते यांना जेवणासाठी बोलवलं होतं आणि त्यातला हा त्यांचा आज बड्डे आहे.
शिव आणि अभि शिवच लावून दे पहिला केक कापायचा.
हा पेटवते
त्याला ऑप्शन तरी करता वय.
करायची.
दादा दिसत ना का?